नमस्कार, आता सोलापूरमधून विशेष बातमी समोर येते. श्रावण महिन्यातील सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरातील मेघडंबरीस 300 किलो फुलांची आकर्षक सजावट. सोमवार निमित्त मंदिरात पहाटेपासून भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी ओम नमः शिवायच्या गजराने मंदिर परिसर दुमदुमले गेले. सिद्धेश्वर मंदिरातील योग समाधीच्या मेघडंबरीस दर सोमवारी आकर्षक फुलांची सजावट करण्यात येते. यंदाच्या पहिल्या सोमवारी ही या निमित्ताने मेघडंबरीस आकर्षक सजावट करण्यात आली आहे. मेघडंबरीच्या सजावटीसाठी झेंडू, शेवंती, चिनी गुलाब, सुपारी फूल, गुलाब अशी विविध फुले वापरण्यात आली. मेघडंबरीच्या कळसाला साकारण्यात आलेली महादेवाच्या पिंडीची व शेषनाग फणीची प्रतिकृती आकर्षक दिसत होती. सोमवारी पहाटेपासूनच भाविकांनी मंदिर व समाधीस्थळ गजबजले होते. दर्शनासाठी भाविकांची मोठी रांग मंदिरात लागली होती. योग समाधीचे विधिवत पूजा अर्चना करण्यात आली. मंदिरात पहाटे 4 वाजल्यापासून भाविकांची दर्शनासाठी गर्दी होती. यावेळी मंदिरात सिद्धेश्वर महाराज यांची हुबेहूब छबी दिसणारी आकर्षक रांगोळीही काढण्यात आली होती. भाविक यावेळी मंदिरात सेल्फी घेत धार्मिक उत्साहात सहभागी होत मनोभावे भक्तीत तल्लीन होताना दिसून आले. धन्यवाद. प्रतिनिधी महेश पाटील, CBS news Marathi, Solapur.